शेतकरी.
धन्यवाद. माझं नाव नामदेव नागरे, मुक्काम पोस्ट बासंबा, तालुका जिल्हा हिंगोली. शेती करतो आणि ती आपल्या Dhanwantariवर गेली 3-4 वर्षापासून माझी शेती आम्ही आता त्याच्यावरच करतो. सुरुवातीला आम्ही टमाटा भाजीपाल्यावर रिजल्ट घेतला पहिल्या वर्षी, नंतर सोयाबीन, कापूस, असं step by step, step by step करता करता आता यावर्षी डायरीमध्ये नावंसुद्धा आहेत. किती एकर आणि कोणाचं काय पीक जरी म्हणलं तरी 10 शेतकरी 10 गावचे आमच्यासोबत कापूस, हळद, सोयाबीन सर्व पिकासहित तयार आहे. चिंचोली या गावामध्ये 7 एकर शेती, 5 एकर कापूस आणि 2 एकर हळद. येडूतला जर बघितलं तर कापूस आणि हळद. कलगावला बघितलं कापूस आणि हळद. प्रत्येक शेतकऱ्याचे नाव निहा आणि क्षेत्रनिहा मी सांगू शकतो. त्याचं कारण मंडळी असं, यांचे खरोखर रिजल्ट आणि अनुभव इतले भारी आहे. मी तर अनुभव आता सांगण्यापेक्षा असं म्हणेल, कोणाकडे जर प्रश्न असेल की खरंच याचं उत्पन्न येत होतंय का, जर असा कोणाचा प्रश्न असेल तर त्याच्यासोबत आपण चॅलेंज करून आपण उत्पन्न काढून द्यायची तयारी. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे असं, या साहेबांनी आता आपल्याला माहिती सांगली, खर्च कमी, उत्पन्न जास्त आणि जमीन सुपीक, या तीनच गोष्टीवर आपण काम करतो. आणि 100% आमच्या मित्रांना आता सांगितलं 36 क्विंटल, 36 क्विंटल हे नवीनसाठी आम्ही आता ऑर्गॅनिकमध्ये शेती करणारे 40च्या पुढचं रेकॉर्ड आम्ही हळदीमध्ये ठेवलेले आहे, 40च्या पुढं. आणि कापसाचं जर म्हणलं तर माईकमध्ये बोलायला आता व्हिडिओसुद्धा चालू आहे. कापसाचं बी चॅलेंज एका एकरामध्ये 25 क्विंटलचा आमचा ॲव्हरेज धरलेला आहे. 25 क्विंटल एका एकराला कापूस झालाच पाहिजे. आता भाव हा मार्केटचा विषय. आणि 2 शेतकरी आम्ही असे हो, यावर्षी एका एकरात 3 पुढे बसवले. एका एकरात 3 बाय 1 वर लावून असं 3 पुढे कापसाचे बसवले. आणि आमचं टार्गेट हे एका एकरावर 30 क्विंटल कापूस झालाच पाहिजे या वर्षीच. आणि माझ्याकडे व्हिडिओसुद्धा आहे. काल एका शेतकऱ्याकडे गेलो, त्याने सगळे रेकॉर्ड सांगले. फक्त आम्ही तुम्हाला एवढं सांगू इच्छितो, जे आमचे सिनियर, जे Dhanwantariची टीम सांगती, खरोखर याच्यावर विश्वास ठेवा आणि गेलेली वेळ वापस येत नाही. नक्की या वर्षीचा हंगाम तरी हातातला जाऊ देऊ नका. सगळेजण खताचे जरी दिवस गेले असतील, खताचे जरी दिवस गेले असेल असं वाटत असेल आज रोजी, बिलकुल गेले नाही. कापसाला आणखीन एक खत द्यायची पाळी बाकी आहे आपल्याकडे, हळदीला आणखीन 2 पाळ्या द्यायच्या बाकी आहे आणि तुरीला सुद्धा एक 2 ड्रेचिंग करणं आणखीन बाकी आहे. हंगाम गेला नाही. अक्षरशः मी सांगतो, बिलकुल आमच्या साहेबांनी जे पोट तिडकीने विषय तुम्हाला जे निरोप दिला, काही क्षणाचा विलंब न लावता गेलेले दिवस जाऊ द्या, पण आता तरी जाऊ देऊ नका पुढे, आता तरी पुढे हाच उपदेश.
एवढं सांगतो. आणि बिलकुल आपलं उत्पन्न जर नाही वाढलं तर त्या ठिकाणी माझा नंबर घ्या, मला बोलवा. नाही उत्पन्न वाढलं तर तेवढी तुमची भरपाई करून द्यायची जबाबदारीसुद्धा घेतो. पण सांगलं तसं ऐका आणि करा, 100% उत्पन्न. जय जय Dhanwantari.